मंडळी, मैत्रीचं नातं उलगडून सांगणारा चित्रपट म्हणजे रूपनगर के चीते याच्याविषयी आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp Marathi. गेल्या काही दिवसांपासून तरुणाईला आकर्षित करणाऱ्या या चित्रपटाविषयी चर्चा आहे. हा चित्रपट नेमका कसा आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. अखिल आणि गिरीश दोन मित्रांची ही कहाणी आहे. हे दोन मित्र बऱ्याच वर्षांनंतर कसे भेटतात, त्याच्यानंतर कोणत्या आठवणी ताज्या होतात हे या चित्रपटात बघायला मिळतं. अभिनेता करण परब आणि कुणाल शुक्ला हे कलाकार जे आहेत या चित्रपटात मुख्य भूमिका साकारतायत. करण आणि कुणालने त्यांच्या भूमिकेला पुरेपूर न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अभिनेत्री आयुषी भावे, हेमल इंगळे, सना प्रभू, मुग्धा चाफेकर यांचंही चांगलं काम बघायला मिळतंय. ओमकार भोजने, रजत कपूर यांच्याही महत्वाच्या भूमिका आहेत. मैत्रीचं नातं आणखी उलगडून सांगणारी आणि त्याचे विविध पैलू सादर करणारी ही कथा आहे. तरुण स्टारकास्ट असल्यामुळे ही कथा जी आहे ती आणखी लक्षवेधी ठरते. मग त्यात प्रेम असेल, मैत्री असेल, मजा मस्ती, नाच गाणी आणि ऍक्शन या सगळ्या गोष्टी या चित्रपटात बघायला मिळतात. विहान सूर्यवंशी यांचं दिग्दर्शन, संतोष रेड्डी यांची सिनेमॅटोग्राफी या चित्रपटाची जमेची बाजू आहे. लेखन चांगलं झालंय, मात्र संवादात कमतरता जाणवते. चित्रपटाची गाणी आणि बॅकग्राऊंड स्कोअर ही छान झालाय. चित्रपटात नयनरम्य दृश्य बघायला मिळतात, शिवाय फ्रेश स्टारकास्ट जी आहे ती लक्ष वेधून घेते. या चित्रपटात कोणती गोष्ट खटकते तर चित्रपटाची गती आणि कालावधी. म्हणजे काही सीन्स जे आहेत ते धीम्या गतीमुळे कंटाळवाणे आणि वेळ खाऊ वाटू शकतात. तर संपूर्ण चित्रपटाचा कालावधी जो आहे तो कमी झाला असता किंवा आहे तो कालावधीमध्ये वेग आणखी वाढला असता, स्क्रीन प्ले मध्ये तसे बदल झाले असते तर चित्र वेगळं असतं. शिवाय चित्रपटातील काही व्यक्तिरेखा, त्यांचे कॅरेक्टर्स जे आहेत ते आणखी अधोरेखित आणि बारकावे त्याचे सादर झाले असते तरीही छान वाटलं असतं. असं असलं तरी हा चित्रपट रंजक आहे, एंगेजिंग आहे आणि या चित्रपटाचा अनुभव तुम्ही नक्की घ्यायला हवा. त्यामुळे या चित्रपटाला letsupp Marathi देत आहेत अडीच स्टार्स.